24 डिसेंबर 2023 मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली डेडलाईन आणि ती आता जवळ येते. एका बाजूला शासनाकडून कुणबी नोंदणी तपासून मराठ्यांना ओबीसीमध्ये सामावून घेतलं जाते, तर दुसऱ्या बाजूला सर्वोच्च न्यायालयात याबद्दल लढाई सुरू आहे. थोडक्यात काय तर मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शिंदे आणि फडणवीसांनी दुहेरी प्लॅन आखलाय. मात्र आता याच प्लॅनला धक्का लागण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत, कारण या लढाईतील महत्त्वपूर्ण अंग असलेल्या राज्य मागासवर्ग आयोगालाच आता गळती लागली आहे. तर 15 दिवसांमध्येच आयोगातील प्राध्यापक डॉक्टर संजीव सोनवणे, प्राध्यापक BS Killarikar आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके या 3 सदस्यांनी त्यांचा राजीनामा दिलाय. आता यात अध्यक्षांचीही भर पडली आहे. आयोगाचं अध्यक्षपद भूषवलेल्या माजी न्यायमूर्ती आनंद निरगुडे यांनी सुद्धा आता राजीनामा दिलाय. तर राज्य शासन आणि मागासवर्ग आयोग यांच्यामध्ये मतभेद झाल्याचं या राजीनाम्यांमागचं कारण असल्याचं आता बोललं जातंय. आता एका पाठोपाठ एक सदस्य राजीनामा देत असतानाच थेट आयोगाच्या अध्यक्षांनीही राजीनाम्याचं हत्यार उपसल्यानं मराठा आरक्षणाला खोडा बसण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडी घडत असतानाच मागासवर्ग आयोगातील सदस्यांच्या आणि अध्यक्षांच्या भूमिकांनी शिंदे आणि फडणवीस यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. तर उपमुख्यमंत्री फडणवीसांसह 2 मंत्री आणि 1 माजी न्यायमूर्ती आयोगाच्या कामात हस्तक्षेप करत आहेत असा थेट आरोप सगळ्यांनीच करत राजीनामे दिलेत. त्यामुळे मराठा समाजात शिंदे आणि फडणवीस यांची नकारात्मक प्रतिमा निर्माण होण्याची आता शक्यता आहे. मात्र या आयोगातील सदस्यांकडून नेमके कोणकोणते आरोप करण्यात आलेले आहेत ते एक एक पाहूयात. पहिला आरोप म्हणजे राज्य सरकारनं आयोगाला मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याची जबाबदारी दिली. मात्र मराठा समाजाचं मागासलेपण तपासायचं असेल तर राज्यातील OBC, VJNT आणि SBC यांचंही सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण झालं पाहिजे अशी भूमिका या सदस्यांनी घेतली होती. मात्र याला शासनाने नकार देत केवळ मराठा समाजाचंच मागासलेपण सिद्ध करण्याच्या सूचना केल्या. यावर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा सखोल सर्वेक्षण करण्याचं गरजेचं असल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे राज्य शासन आणि या मागासवर्ग आयोगामध्ये मतभेद निर्माण झाले. याशिवाय आमच्यात अधिकारात सरकारचा हस्तक्षेप होत आहे आणि शासन त्यांचे निर्णय आणि सूचना आमच्यावर लादत आहे, म्हणून आम्ही राजीनामा देत असल्याचा मोठा आरोप या सदस्यांनी केलाय. याशिवाय दुसरा आरोप केलाय तो ॲडव्होकेट किल्लारीकर यांनी. मराठा आरक्षणासंदर्भातील सर्वेक्षण गोखले इन्स्टिट्यूट मार्फत करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे आग्रही होते. संपूर्ण समाजाचं सर्वेक्षण हे झालं पाहिजे आणि त्याच्या आधारे तुलनात्मक अभ्यास करत मराठा समाजाचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी बैठकीत मान्य केल्याचं आम्हाला सांगण्यात आलं होतं. पण फडणवीस यांचा मात्र या गोष्टीला थोडासा आक्षेप होता आणि त्यांच्या मते गोखले इन्स्टिट्यूट मार्फत हे काम केलं जावं आणि ते संक्षिप्त स्वरूपाचं व्हावं, ना की ते व्यापक स्वरूपाचं व्हावं, म्हणजेच हे काम लवकरात लवकर होईल असं फडणवीसांचं मत होतं.
याशिवाय किल्लारीकर यांच्या मते आयोग हा स्वतंत्र आहे. कोणत्या संस्थेमार्फत कोणत्या स्वरूपाचं काम करून घ्यायचं की ते शासकीय यंत्रणेकडून करून घ्यायचं हा संपूर्णतः अधिकार हा आयोगाचा आहे. याशिवाय शासन सूचना किंवा सल्ल्याच्या माध्यमातून त्यांचे विचार हे आमच्यावर लादले जात होते, त्यामुळेच आम्ही राजीनामा देण्याचा निर्णय घेतला असल्याचं स्पष्टीकरण ॲडव्होकेट किल्लारीकर यांनी दिले. याशिवाय तिसरा आरोप हा आयोगाचे सदस्य सचिव आणि राज्याचे महाधिवक्ता यांच्यावर होता. ओबीसींचं आरक्षण रद्द करावं या मागणीसाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. त्यात राज्य मागासवर्ग आयोगाला पक्षाकार करण्यात आलं. एक वर्षापूर्वी आयोगाच्या सगळ्या सदस्यांनी एकमताने एकत्र येत एक शपथपत्र तयार केलं होतं. मात्र आयोगाचे सदस्य सचिव जे सामाजिक न्याय विभागाचे महासंचालक असतात ते हे शपथपत्र सादर करत नाहीत. याबाबत आयोगाच्या बैठकीत विचारणा केली असता सचिवांनी राज्याचे महाधिवक्ता शपथपत्र सादर करण्यास नकार देत आहेत असं उत्तर दिल्याचा आरोप प्राध्यापक हाके यांनी केला होता. तर हे झाले या आयोगातील सदस्यांचे आरोप. याशिवाय आयोगातील सदस्य आणि अध्यक्षांच्या या आरोपांवरूनच विरोधकांनी सुद्धा शिंदे फडणवीसांना जाब विचारायला आता सुरुवात केली आहे. अध्यक्षांनी दिलेला राजीनामा स्वीकारल्याची माहिती सरकारने लपवून ठेवली. याशिवाय विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात याबाबत सरकारनं कोणतीही माहिती सभागृहात का सांगितली नाही आणि सरकारचं असं नेमकं काय चाललंय? याशिवाय राज्य मागासवर्ग आयोगातील सदस्य आणि आता अध्यक्ष का राजीनामा देत आहेत याबाबत सरकारनं सभागृहात स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी विरोधकांकडून केली जातीये. आता या सगळ्या आरोपांवर शिंदे फडणवीस काय उत्तर देतात हे बघणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.